Jalgaon शहरातील पिंप्राळा ख्वाजानगरी हुडको येथे मोठ्या प्रमाणात अवैध धंदे, दारू विक्री, सट्टा, जुगार हे अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू असून या संदर्भात हे धंदे बंद करण्यात यावे या मागणीसाठी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांना आज दिनांक 20 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता ख्वाजानगर व पिंप्राळा हुडको येथील नागरिकांतर्फे निवेदन देण्यात आले आहे. पिंप्राळा ख्वाजानगरी हुडको येथे अनेक वर्षापासून मोलमजुरी करून कुटुंबाची उपजीविका चालविणारे शांतताप्रिय नागरिक या ठिकाणाहून जात असताना मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सर्रासपणे या प्रसंगी सुरू आहे. यामध्ये दारू विक्री, सट्टा विक्री, जुगार, मटका असे विविध धंदे या ठिकाणी सुरू असून सर्वसामान्य नागरिकांनी या मोठ्या अडचणीचा सामना यावेळी करावा लागत आहे. या संदर्भात पोलिसांनी गंभीर पावले उचलावी व हे अवैध धंदे बंद करावे या मागणीसाठी या परिसरातील नागरिकांनी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी व पोलीस उपअधीक्षक संदीप गावित यांना निवेदन दिले आहे. या प्रसंगी माजी उपमहापौर कुलभूषण पाटील, धर्मगुरू मुफ्ती हारून नदवी, समाजसेवक आसिफ शेख, माजी नगरसेविका शेख हसीनाबी शरीफ शेख, माजी नगरसेवक सुरेश सोनवणे, समाजसेवक अतुल बारी, समाजसेवक विनोद निकम आदींची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात माजी उपमहापौर कुलभूषण पाटील नेमकं काय बोलले ते जाणून घेऊयात.
पिंपराडा परिसर, हुडको, खाजानगरी या भागामध्ये जे अवैध धंदे चालू आहे, मग त्याच्यामध्ये सट्टा असेल, पत्ता असेल, दारू असेल, या सर्व अवैध धंद्यांच्या विरोधात या ठिकाणी आज जन आक्रोश होऊन काही महिला व तरुण यांच्यासोबत आम्ही या ठिकाणी पोलीस अधीक्षक असतील, इथले DYSP असतील, यांना त्या संदर्भात तक्रार देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. खरं तर या ठिकाणी आम्हाला पोलीस अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलेलं आहे की एका तासाच्या आत त्या ठिकाणचे दारू असेल, सट्टा असेल, पत्ता असेल किंवा जे कुठले अवैध धंदे असतील ते आम्ही बंद करून दाखवू. आम्ही त्यांना यासोबत हीच विनंती केली की जर साहेब तुम्ही ते बंद करू शकत नसाल तर मग आम्ही मात्र या ठिकाणी स्वतः कायदा हातात घेऊन त्या ठिकाणचे 2 नंबरचे धंदे बंद करू. परंतु पोलीस अधीक्षकांनी, DYSP साहेब गावित साहेबांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे की एका तासाच्या आत हे सर्व अवैध धंदे त्या ठिकाणचे बंद होतील. कारण गेल्या अनेक दिवसापासून त्या ठिकाणी त्या अवैध दारूपासून असेल, सट्ट्यापासून असेल, पत्त्यांपासून असेल, अनेक अनेक तरुणांचा रोजगार हा हिरावला गेलेला आहे. अनेक तरुण त्या नशेच्या आहारी जाऊन त्या ठिकाणी गुन्हेगारी वाढलेली आहे. निश्चितच आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहे पोलीस प्रशासनाकडून की सदरील धंदे हे लवकरात लवकर बंद होऊन आम्हाला त्या ठिकाणच्या नागरिकांना त्या ठिकाणी दिलासा मिळेल.
Thank you.